नमस्कार, मी किशोरी. आज मी गावाकडच्या पद्धतीने मस्त असे पालक भजी करणार आहे, कारण आज आमच्याकडे पाऊस पण चालू आहे आणि शेतातली कामं पण. मग म्हणलं शेतातनं आल्यावरती आज काहीतरी छान मस्त असं बनवावं गरमागरम, आणि दिवसभर पावसात काम चालू असल्यामुळं आज काहीतरी गरम खावं असंच वाटलं, म्हणून पालक भजी बनवणार आहे. तर पालक भजी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, पालक घेतलेलं एक पेंडी चिरून मस्त असा बारीक, बेसन घेतलेले एक वाटी, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे मी ह्यातलं मोजून, ओवा, जिरी, जिरी बारीक करून घेतलेली, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि सोडा. कोथिंबीर आपल्याला जाडसर असं ठेसून घ्यायचंय उकळीमध्ये, आणि कोथिंबीर पण मी ह्याच्यामध्येच ठेसून घेणार आहे. आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकते, म्हणजे लगेचच बारीक होऊन जाईल. वाटण इथं जाडसर मस्त असं बारीक करून घेतलेले. आता आपण पीठ मळून घेणार आहे. पालक पातेल्यामध्ये टाकून घेऊ. आणि मी जे आहेत ना अशा काड्या पण घेतलेल्या आहेत त्या, आमच्यात सगळ्यांना अशा काड्या जर घेतल्या ना तरी आवडत्या त्या, म्हणून मी काड्या घेतलेल्या आहेत त्या, नुसती पाण्यांचीच नाही बनवत. आता ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊ. बेसन पीठ एक वाटी, दोन चमचे तांदळाचं पीठ, जिरी, ओवा हातावरती आपल्याला चोळून टाकायचा आहे, म्हणजे मस्त लागते भजी पण खायला. वाटण बनवलेलं टाकून घेऊ, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचंय. आपण थोडंसं पीठ टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. पीठ थोडं आपल्याला जर कमी असं वाटलं ना, कमी जास्त, तर आपण टाकू शकतो, थोडंसं वरून पीठ पण घेऊ शकतो. आणि पालक थोडा खारट असतो, त्याच्यामुळे मीठ पण जरा आपण बेतानेच वापरायचं आहे. पीठ आपलं इथं मळून झालेलं आहे मस्त असं. आता आपण चूल पेटवून घेणार आहे. चूल पेटवून घेतलेली आहे. चुलीवरती कढई ठेवून घेऊ तेल तापण्यासाठी. गरम होण्यासाठी तेल ओतून घेऊ कढईमध्ये.
तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय, मगच भजी सोडून घ्यायचे. तेल कडकडीत गरम मस्त झालेले, आता आपण भजी सोडून घेणार आहे. आणि भजी जे आहेत ना ते आता आपण हाताने सोडणार आहे, एकदम असे गोल गोल सोडून घ्यायचे. आणि तेल हाताला पोळू नये म्हणून थोडासा हात वरती धरायचा, नाहीतर तेल पोळण्याची भीती असते आपल्याला. इथं मी भजी अशा प्रकारे सगळं सर्व सोडून घेते. इथं भजी सोडून घेतलेले आहेत. आता आपण की नाही असे पलटून घेऊ. मस्त आपल्याला लाल खरपूस होईपर्यंत भाज तळून घ्यायचे तेलामध्ये. आणि पालकाची भजी खायला खरंच खूप छान लागतात आणि आम्हाला तर सर्वांनाच आवडते, कारण लहान मुलांना तर पालक असा खायचा म्हणलं ना तर अजिबात भाजी म्हणलं की आवडत नाही. मग मी नेहमी असं पालक भजी बनवत असते, कारण माझी मुलगी जी आहे ना ती मग पालक भजी जे आहेत ना ते आवडीने खाती, त्याच्यामुळं. इथे आप इथं आपले भजी मस्त तळलेले आहेत, आपण काढून घेणार आहे आता. आता आपण दुसरी बॅच भज्यांची सोडून घेऊ. मला ना स्वयंपाकाची पण भरपूर आवड आहे आणि शेतीची पण भरपूर आहे, त्याच्यामुळं मी शेती बघत बघत जे आता मी रेसिपी जी बनवते ना ती बनवत असती. मस्त असे आपले इथं पालकाचे भजे तयार झालेत आणि एकदम खूप खुसखुशीत, एकदम मस्त असे कुरकुरीत, खूप छान. तुम तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.